तर नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलेलो आहे काशिद बीचला. फेमस असा बीच आहे आणि तुम्ही बघू शकता आज संडे आहे, रविवार आहे. रविवार आपण आज फुल क्राऊड देखील आहेत. आणि आपण जो आलो शैलेश स्टॉलजवळ 23 नंबर आणि फुलच क्राऊड बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. आणि बघू शकता पार्किंगसाठी खूप सुविधा उपलब्ध केलेली आहे. ही पार्किंगची जागा आहे आणि तुम्ही बघू शकता मेन रोडवर आपण आलेलो आहेत आणि समोरच आहे तो बीच. तर चला आता बीचवर जाणार आहोत. त्याच्या अगोदर आपण आलेलो आहे शैलेश स्टॉलजवळ आलेलो आहेत. इथे मस्त जेवण वगैरे व्हेज नॉनव्हेज जेवण तुम्हाला ऑर्डरप्रमाणे बनवून भेटेल. तर तसेच इतर इथे भरपूर स्टॉल आहेत. तर आता आपण शैलेश स्टॉलमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत काय. ताई नमस्कार. आणि ताईने मस्तपैकी बघा पापलेट, कोलबी आणि एक आहे सुरमई ना. हां, तुम्ही जरूर विजिट करा. इथे ऑर्डरप्रमाणे जेवण तयार गरमागरम करून भेटेल तुम्हाला. आणि शैलेश दादा आहेत आपल्यासोबत आणि दादांची देखील इच्छा होती भरपूर की आपल्या स्टॉलचं ॲड करा. आणि तुम्ही बघू शकता सुरमई आहे, प्रॉन्स आहे आणि पापलेट. ताई आजी काय बनणार तुम्ही मावशी?
पापलेट.
नाही, तुम्ही पापलेट म्हणा हो, पण जेवण काय काय भेटेल तुमच्या इथे?
पापलेट थाली, सुरमई थाली, कोलंबी थाली, बांगडा थाली, व्हेज थाली, चिकन थाली, सर्व हो, भेटेल.
अच्छा अच्छा, म्हणजे व्हेज नॉनव्हेज सर्व भेटेल. तसेच कोल्ड्रिंक्स वगैरे आहेत.
हो, सगळं.
बघा तुम्ही बघू शकता पापलेट साईज बघा, एकदम फ्रेश असे पापलेट. तुम्ही बघू शकता समोरच दिसतं तो बीच आणि समुद्र. डायरेक्ट समुद्रातून पापलेट आणला का टाकला तव्यावर. आणि मंडळी तुम्ही बघू शकता चूल आहे, तुम्हाला चुलीवरचे जेवण पाहिजे तर चुलीवरचे पण जेवण भेटणार. गरमागरम भाकऱ्या आता चुलीवरच्या भाकऱ्या, रोट्या बोलतो आपण. तर तुम्ही जरूर विजिट करा शैलेश स्टॉलला. मंडळी आता 5:15 वाजलेले आहेत, संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि क्राऊड एकदम फुल क्राऊड आहे. काशिद बीचला आलेलो आहे, फेमस असा बीच आहे. तर तुम्ही पण जरूर विजिट करा काशिद बीचला. आणि उन्हाळ्याचा टाईम आहे आणि उन्हाळ्याच्या टायमामध्ये तुम्ही बघू शकता पब्लिकची क्राऊड, एवढं ऊन असून देखील पब्लिक भरपूर आहे काशिद बीचला. तर जरूर विजिट करा. आणि इथे 40 ते 50 स्टॉल देखील आहेत, भरपूर तुम्हाला व्हेज नॉनव्हेज जेवण भेटेल. तर आपण शैलेश स्टॉलला आलेलो आणि 4:45 वाजलेले आहेत. तर चला आता आपण बीचवर जाऊ आणि बीचवर काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते पण आपण यामध्ये कव्हर करणार आहोत.
तर मंडळी, आता आपण आलेलो बीचवर आणि तुम्ही बघू शकता व्हाईट स्टँड वालू. तुम्ही बघू शकता इकडची जी वालू आहे ती एकदम सफेद आहे आणि फुल गर्दी आहे. पुढे आपण जाणार आहोत, चला आता पुढे भेटू. आपण आलेलो आहोत काशिद बीचला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज देखील चालू आहे. रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. आणि आता तुम्ही बघू शकता बंपर राईड समोरील स्क्रीनवर. तर वेगवेगळे बंपर असेल, बनाना असेल, स्पीड बोट आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज देखील अवेलेबल आहेत इथे. इथे तुम्हाला मी रेंज सांगणार नाही काय ते, पण तुम्ही इथे येऊन एकदा अनुभव घ्या. आणि आपला मित्र चाललेला भावेश, हायकर हायकर. आता तुम्ही बंपर बघितला तर बंपर नंतर आहे स्पीड बोट. स्पीड बोट पण राईड आहे, बघू शकता तुम्ही समोर स्क्रीनवर. सर्व ॲक्टिव्हिटीज चालू आहे, तर जरूर व्हिजिट करा काशिद बीचला. आणि ATV ride देखील आहे तिथे, घोडा राईड, ATV ride. पुरं बघू शकता एकदम मातीतला खेळताना एक नंबर बघू शकता. संध्याकाळचा टाइम आहे आणि बाजूलाच आहे ते कबड्डीचा गेम देखील बाजूला चालू आहे. बघू शकता भरपूर लांब लांबून लोक आलेत काशिद बीचला आणि पाण्याचा आस्वाद घेताना देखील लोक दिसत आहेत तुम्हाला. भरपूर गर्दी आहे. तर चला, तर नमस्कार मंडळी, आपल्यासोबत राहुल दादा आहे आणि राहुल दादाने आता नुकतीच ATV ride केली, अमेझिंग अशी ATV ride. तर दोन शब्द सांगणार आहेत काशिद बीच बद्दल. दादा, काय सांगणार तुम्ही आता काशिद बीच कसा वाटला तुम्हाला?
काशी एकदम अशी अतिशय सुंदर आहे आणि इथला वातावरण सगळ्या बीचपेक्षा चांगला असतो आणि इथली स्वच्छता तर एकदम चांगली असते. आणि मी तर सगळ्यांना आवाहन करेन, सर्वांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत एकदा तरी आवर्जून इथं समुद्राचा लाभ घ्यावा आणि आल्यानंतर काशीद बीचला या अशी बाईक स्वारीसुद्धा
काशिद बीचला ATV ride असतात. हे बघा ATV ride आहे आणि आत्ताच ATV ride केली आणि सर्व फॅमिली आहे. दादा तुमचं नाव?
गिरीश पाटील.
आणि छोटी आहे, छोटे आहे. तुझं नाव काय बाबू?
दिव्यांश.
दिव्यांश. तर धन्यवाद. तुम्हाला कसं वाटलं काशिद बीच?
काशिद बीच एक नंबर आहे. इथे भरपूर गर्दी असते. माझं सांगणं आहे की प्रत्येक म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सगळ्यांनी या आणि आनंद इथला.
ॲक्टिव्हिटीज कशा वाटल्या इकडच्या?
ॲक्टिव्हिटीज भरपूर आहे तिथे. आपला बाईक राईड्स आहे, हॉर्स राईड आहे, बनानाची राईड्स
बाईक राईड आहे.
Water sport.
आहे, अजून गर्दी वगैरे भरपूर असते इथे. सगळ्यांनी या आणि आनंद लुटा.
धन्यवाद. चला, आणि दादा तर पनवेलवरून आलेत ना, खास पनवेलवरून आलेत काशीद बीचला. तर तुम्ही गर्दी क्राऊड बघू शकता. धन्यवाद. गर्दी बघू शकता. आणि आता संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळचे आता 6:15 वाजलेले आहेत. तर फायनली मंडळी, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुढल्या व्लॉगमध्ये.